नमस्ते माझ्या बंधू भगिनींनो, अनिशा अँड मेघना गोष्ट कायद्याची वास्तव कथांची या कोर्टातील खऱ्याखुऱ्या गोष्टींवर आधारित या यूट्यूब सिरीजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. खरं तर समाज प्रबोधन करणे हा यामागचा मूळ हेतू. आपली लाडकी ॲडव्होकेट अनिशाताई फणसळकर लिखित आजची कथा नियती. खरं पाहता रोजच निगरगट्ट लोकांना आपल्याला सामोरं जावं लागतं, त्यामुळे कधीकधी स्वतःच्याच संवेदनशीलतेची शंका आपल्याला यायला लागते. कारण काही असो, माणूस फक्त स्वार्थानेच बुरसटलेल्या लोकांना जवळ करतो आणि स्वतःची स्वार्थीपणाची भूक भागून घेतो असं म्हटलं तर वावगं ठरू नये. रोज अगदी हट्टी, निर्लज्ज, स्वार्थी, हपापलेली असे विविध पैलू दाखवणारी माणसे डोळ्यासमोर असतात आणि ती माणसे तशी आहेत हे मान्य करूनच पुढे जावे लागते. आपण आपल्या परीने त्यांना समजावणे, पुढे जाणे हे दोनच पर्याय आपल्यासमोर असतात. मी सांगते ते बरोबर आहे ना? पण आज जे घडलंय त्यानं माझं मन खरंच हेलावून गेलंय. कधी नव्हे तो माझा माझ्या मनावरचा ताबा तर सुटणार नाही ना, अशी मला भीती वाटायला लागली आहे. कारणही तसंच होतं. कुलकर्णी मावशींचा 2च दिवसापूर्वी मला फोन येऊन गेला होता. अगं भेटायचंय मला. म्हणजे मला त्यांना भेटायचं नाही असं निश्चित नव्हतं, पण का कोण जाणे, भेटण्यासाठी हुरूप पण नव्हता. सकाळी ठरल्यानुसार आम्ही भेटलो. मावशी आणि काका, साधारण 70चं जोडपं. त्यांच्याकडे पाहून खरं तर मला किती कृतार्थ वाटलं असेल नाही, हे एकमेकांना किती छान सांभाळून घेत आहेत म्हणून. हे विचार फक्त मनात तरळले आणि त्याच्यावर पाणी फिरलं. कारण मावशींच्या मुलाचा नुकताच डिवोर्स झाला होता आणि नेमकं डिवोर्स कशामुळे झाला हे विचारायला ते वकिलाची पायरी आज चढलेले होते. खरं पाहता फॅमिली मॅटरमध्ये नक्की काय झालेलं असतं हे फक्त त्या पती पत्नीलाच माहीत असतं. कोर्टातील दावे, आरोप हे सर्व बेगडी, अवास्तव व आकसापोटी केलेले असतात. कळीचा मुद्दा तर अहो तिसराच असतो. मात्र कुलकर्णी काकूंच्या मुलाचे आणि सुनेचे नक्की काय बिनसले होते हे त्या माऊलीला आता सांगूनही उपयोग नव्हता. कारण घटस्फोट होऊन गेलाय तरी त्यांचं समाधान करण्याचा मी प्रयत्न केला आणि तुम्ही आता काहीही विचार न करता तुमचं उरलेलं आयुष्य निश्चिंतपणे जगा आणि मुलांना त्यांच्या जबाबदाऱ्या स्वतःला घ्यायला लावा हे सांगणं मला क्रमप्राप्त दिसत होतं. मात्र असं म्हणताच अगं रात्री जेवताना मुलगा कुठे जेवला असेल, जेवला असेल ना, असा विचार येतो आम्हा दोघा म्हाताऱ्यांच्या. आम्ही जेवत पण नाही आणि त्या विचारांनी रात्री झोप पण लागत नाही. मावशीने डोळ्यात पाणी आणून सांगताच अक्षरशः मी आतल्यात इतकी पिळवटून गेले की कोणत्याही क्षणी माझ्या डोळ्यातून पाणी झरेल असं वाटू लागलं. मात्र मनावर दगड ठेवून मी स्वतःला सावरलं आणि निर्विकारपणे निर्धार करून, तुम्ही फक्त तुमचा विचार करा, कारण आयुष्यभर खस्ता खाल्ल्या आहेत, आता पुरे, मुलांचा विचार नका करू, असंच त्यांना समजावलं. मावशी म्हणाल्या, मुलगा आणि मुलगी दोघांनाही मी हलाखीच्या परिस्थितीतून वाढवून अगं सक्षम केले, शहाणं केलंय आणि म्हातारपणी काय ग हे? मुलगा तिरसट, रागीट, डोक्यात राग घालून घेणारा आणि मुलगी आता परक्या घरी गेलेली ग, म्हणून नाईलाजाने. निघताना मी म्हटलं, असू दे, आता तुम्ही शांतपणे घरी जा. आपल्या हातात होतं तितकं केलं ना आपण. तुम्ही विचार कमी करा आणि स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या. तेवढ्यात त्या माऊलीनं एक पाकिट बाहेर काढलं. मॅडम, मुलाने तुमचे पैसेही अजून दिले नसणार, मला माहीत आहे. हे जमेल तितके मी आणलेत, घ्या, आणि जमतील तसे मी आणून देईन. हे क्षण मला काय बोलावं ते सुचेना. भानावर येत मी त्यांना ते पैसे परत ठेवायला दिले, पण ते ऐकेना. म्हणून शेवटी मीच म्हटलं, मावशी, मला रात्री शांत झोप लागायला हवी ना, मग प्लीज तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. अगदी जवळजवळ त्यांना दरडावलंच. मावशी खूप स्तब्ध झाल्या. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण संमिश्र भाव होते. मी त्यांना पुन्हा भेटू असं म्हणून त्यांचा निरोप घेतला. मावशी व काका निघून गेले. मी दिवसभर कोर्टामध्ये बिझी. संध्याकाळी ऑफिसमध्ये मात्र डोक्यात सतत सकाळच्याच घटनेचे विचार अगदी तरळत होते. डोळ्यासमोर त्या दोघांचा चेहराच येत होता. आत्ता अगदी रात्री सारवासारव करून झाल्यावर हा सगळा घटनाक्रम पुन्हा डोळ्यापुढे अगदी तरळून गेला. फक्त विचार करून मी अस्वस्थ झाले.
काय काय त्रास माणूस सहन करतो. कधी कधी हे त्रास आपणच ओढवून घेतलेले असतात, तर कधी कधी ते आपसुकच आपल्यावर लादले जातात. मात्र कोणत्याही परिस्थितीत ते सहन करणाऱ्याला त्याला सामोरे जावे किंवा शरण जावेच लागते हो. दोन्ही परिस्थितीत त्या व्यक्तीबाबत एकत्र गोष्ट आडवी आलेली असते, ती म्हणजे त्याचे वा तिचे प्राक्तन नियतीच्या मनात काय असते, मग प्रत्येकाच्या बाबतीत नियतीने काय लिहून ठेवलेले असते तेच त्याला भोगावे लागते ना. मला तर वाटतं तुम्हालाही ते पटलं असेल.
नमस्ते. आयुष्यात रोज कोणकोणत्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे हे आधी कळलं असतं तर किती बरं होईल ना? पण असं नाही ना होत. त्यालाच आपण नियती म्हणतो. नियतीच्या मनात काय आहे हे कोणी सांगू शकत नाही आणि ती वस्तुस्थिती समोर आल्याशिवाय आपल्याला ते कळत नाही. आजच्या या कथेमधील कुलकर्णी काका काकू जे आहेत त्यांना धक्का नक्की कुठल्या गोष्टीचा बसलाय असं तुम्हाला वाटतंय? मुलाचा डिव्होर्स झालाय म्हणून हतबल झालेत का? आता आयुष्य आपल्याला अशा परिस्थितीमध्ये मुलाचं वाईट झालेलं बघता बघता जगायचे याच्यामुळे हतबल झालेत की आपल्या परिस्थितीनुसार आपण त्याला चांगलं वाढवलं पण त्याच्यावरती ही काय परिस्थिती आली, ह्याच्यात दोष कुणाचा, त्याची नियती त्याला असं का दाखवतीये, ह्याच्यामुळे ते हतबल झालेत. त्यांना स्वतःलाही कळलेलं नाहीये ना. पण जे घडलंय त्याच्यामुळं ते दोघं जण हबकून गेलेत. त्यांच्यातला असलेला आत्मविश्वास पूर्ण लोप पावलाय. कारण आजपर्यंत नेटानं काम करून, एकमेकांना साथ देऊन, मुलांना उत्तम प्रकारे शिक्षण देऊन आणि संस्कार घडवून मुलांना मोठं केलंय. पण त्यांचे असलेले पार्टनर्स किंवा त्यांच्या आयुष्यात त्यांच्या समोर येणारी माणसं ही कशी वागणार आहेत हे त्यांच्या हातात नाहीये ना. म्हणजे या काका काकूंच्या हातात तर नाहीच आहे, पण त्या मुलाच्या समोर येणारी व्यक्ती कशी वागेल हे तो मुलगा पण जी परिस्थिती येईल त्याचनुसार ठरवू शकेल. त्याला आधीपासून माहीत नाहीये की आपल्या आयुष्यात काय घडणार आहे. आणि ही जी सगळी परिस्थिती आज त्याच्या बाबतीत झाली आहे, त्याचा घटस्फोट झालाय, तो बऱ्यापैकी सावरलाय, पुढे गेलाय. पण ही जी मागची पिढी आहे ना, त्या पिढीला हे सगळं नाही आहे हो शक्य. शक्य नाहीये असं म्हणण्यापेक्षा ते पचनीच पडत नाहीये त्यांना. हे असं का घडतं? माझं मूल आत्ता सुरक्षित नाहीये, माझं मूल आत्ता जेवत असेल का नाही दोन वेळचं, ह्या विचाराने त्यांना पिळवटून टाकतंय आतनं त्यांचं हृदय आणि त्यांना असं वाटतंय की मग जगण्याला अर्थ काय आहे? त्यांच्या बोलण्यामध्ये हे वाक्य जरी आलेलं नसलं तरी मी हे त्यांच्या डोळ्यात वाचलं की त्यांना खरंच असं वाटत होतं की माझ्या जगण्याला आता अर्थ काय आहे, काय म्हणून मी पुढे माझ्या आयुष्याची मार्गक्रमण करायचंय आयुष्यामध्ये. आणि मग त्या प्रश्नाला खरं सांगायचं तर माझ्याकडे पण उत्तर नाहीये. त्या मुलाच्या बाबतीत डिव्होर्स का झाला, त्या दोघांचं काय नक्की बिनसलं, त्या दोघांनी काही गोष्टी एकमेकांना समजून घेऊन पुढे जाऊन ही गोष्ट इथेच थांबणार होती का, डिव्होर्स टाळता आला असता का? खरं सांगायचं तर डिव्होर्स टाळता येऊ शकतो, पण ते एकाच्या मनाप्रमाणे नाही ना होत. त्याच्यामध्ये दोघांचाही सहभाग असणं, दोघांचा विलिंगनेस असणं तेवढंच गरजेचं आहे की जो अजिबात नव्हता. आणि मग समोरच्या व्यक्तीला जाणून बुजून त्रास देण्याकरता एखादी गोष्ट जर का घडत असेल तर काहीही करायचंय आणि अशा व्यक्तीबरोबर आयुष्य काढायचंय असं नाही ना होऊ शकत. आणि त्याचमुळं त्याने, त्यांच्या मुलाने डिव्होर्स घेण्याचा निर्णय घेतला. मध्यंतरीच्या काळात खूप सारे प्रयत्न करून झाले की हा डिव्होर्स टळला जाईल, पण जर का ते शक्य नाहीये तर अशा रिलेशनमधनं, अशा नात्यातनं बाहेर पडणं हे आलंच, ओघानच आलं. आणि मग आता जसं कुलकर्णी मावशींना वाटतंय की अरे आता काय, मी माझं पुढे काय, माझ्या मुलाचं पुढे काय, तर मला असं कायम वाटतं की शेवटी नियती कधी कधी आपल्याला वाटतं ना की क्रूर थट्टा करतीये, ती आपल्याच बाबतीत हे असं का करतीये? तर ह्या प्रश्नाला उत्तर एकच आहे की प्रत्येकाचं प्राक्तन हे ठरलेलं आहे. त्याच्या आयुष्यात जे काही समोर येणार आहे ते समोर आल्यानंतर ते आपण कसं सामोरं जातो याच्यानुसार आपलं पुढील मार्गक्रमण कसं असणार आहे हे ठरणार आहे. आणि समोर मी कायमच जसं म्हणते की ताट वाढून आलंय, त्या ताटातले सगळे अन्नपदार्थ संपल्याशिवाय उठताच येणार नाहीये. मग हसत ते पान संपवायचे का रडत संपवायचे हे आपल्या हातात आहे. निश्चितच जेवण करताना ती भावना आणि आयुष्य काढतानाची भावना वेगळी असेल, पण हे प्रतिकात्मक पान आहे असं मी म्हणते की आयुष्य हे देखील पानच आहे ना आपल्या जीवनाचं. आणि ते पुढे जाण्याकरता त्यातला रोजचा दिवस, आलेल्या प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना ही आपल्याला जगल्याशिवाय आणि समोरच्याने आपल्याला जे काही अनुभव दिलेत ते अनुभव आणि ते भोग भोगल्याशिवाय पुढे जाताच येत नाही. मग हे माझ्याच बाबतीत का, हे असंच का घडलं, फक्त मीच सका सापडलो, बाकी सगळ्यांचं चांगलं होतं, माझंच का झालं नाही? याला उत्तर एकच आहे ना, की नियती. तुमच्या नियतीने तुमच्यासाठी हेच योग्य ठरवलं, हेच लिहून ठेवलं किंवा हे असंच होणार होतं. हा विचार, हा दृष्टिकोन ठेवला तर निश्चितच जे झालंय ते आता घडून गेलं आणि त्यातून मला पुढे जायचंय, ही प्रेरणा जर का स्वतःच स्वतःला दिली तरच माणूस आयुष्यात पुढे जाऊ शकतो. अन्यथा आपण जसं कायम म्हणतो की एखाद्या डबक्यामध्ये साचलेलं पाणी आहे त्याच्यासारखं आपलं आयुष्य होईल. तर हे पाणी आणि साचलेलं पाणी आपल्याला नकोय, तर आपल्याला प्रवाही आयुष्य हवंय, प्रवाही पाणी हवंय आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मन खंबीर करावं लागणार आहे. निश्चितच आलेले माझ्याकडे समोर आलेले काका काकू हे ज्या प्रकारे आयुष्य त्यांनी घालवलंय त्यानुसार म्हटलं तर खरंच त्यांच्याकरता ही फार दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यांना जे वाटतंय की आमचंच नशीब का फुटकं असं, तर ते बरोबर पण आहे कदाचित त्यांच्या दृष्टीनं. पण त्यांना मी समजवण्यामध्ये यशस्वी नक्की झाले की हे जे काही घडून गेलंय त्याचा विचार न करता आता तुम्ही तुमचं आयुष्य कसं जगायचे, राहिलेलं आयुष्य कसं चांगल्या प्रकारे पुढे जाता येईल, मुलाच्या आयुष्यात तो पुढे जाईल त्याची काळजी करू नका. पण हे सांगणं खरंच खूप सोपं आहे आणि निभावणं फार अवघड आहे. पण या सगळ्याला शेवटी उत्तर एकच आहे की नियतीच्या मनात काय आहे, तिने काय लिहून ठेवलंय हे आपण नाही आधी प्रेडिक्ट करू शकत आणि जे आहे त्यातनं आपल्याला पुढे जाण्याशिवाय खरोखरीच गत्यंतर नसतं. पण निश्चितच घटस्फोट होताना त्या मनाची झालेली उलाढाल, झालेली आपल्या आपल्या स्वतःच्या मनाला आपण फुंकर कितीही घातली तरी त्याची जी आत हालचाल होते, जे उद्विग्न झाल्यासारखं होतं, तर त्याला पर्याय नसतो आणि ते सगळं फेस करूनच आपल्याला त्या फेजमधनं बाहेर पडावं लागतं. हे पडण्याकरता प्रत्येकाने सक्षम होणं आणि आपला विलिंगनेस ठेवून आपला थोडासा आत्मविश्वास पणाला लावून पुढे जाणं गरजेचं असतं. इतकंच आपण म्हणू शकतो. धन्यवाद.